नमस्कार मित्रांनो, Marathi swing trading चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज दोन ब्रेकआउट स्टॉक बघणार आहे उद्यासाठी, म्हणजे 11 डिसेंबरसाठी दोन स्टॉक बघणार आहे, ब्रेकआउट स्टॉक आहेत ते. तर वेळ न घालवता आपण चालू करूया स्टॉक बघायला. पहिल्यांदा आपण स्टॉक बघणार आहे तो इंडिया कॉर्पोरेशन आहे स्टॉकचं नाव. तर त्याला आपण वीकली टाईम फ्रेमला बघूया की स्टॉक कसा आहे. इथं बघितलं तर स्टॉक एक continue higher high higher low lows लावत वरती गेला आहे. म्हणजे ज्या 500ची जशी त्यानं रेंज ब्रेक केल्या, इथं बघितलं तर 500ची रेंज दिसेल तुम्हाला. एक 500ची रेंज ब्रेक केल्यानंतर तो कंटिन्यू वरती गेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट तो 750च्या आसपास गेलेला आहे. बघा, इथे दिसतोय तुम्हाला 750पर्यंत तो स्टॉक गेलेला आहे आणि तिथून परत नाही एकदा स्टॉक खाली आलेला आहे, वरती गेला परत खाली आलेला आहे. आणि वरतीच असताना इथे एक डिमांड झोन बनवून स्टॉकनं बनवलेला आहे. म्हणजे स्टॉक आता वीकली टाईम फ्रेमला तुम्हाला दिसेल की डिमांड झोन कसा आहे. इथं बघितलं तर स्टॉकने इथे एक डिमांड झोन, म्हणजे ज्यावेळी ह्या लेवलला येते 475च्या दरम्यान स्टॉक येतोय त्यावेळी तो तिथून वरती जातो. बघा, ही 475ची लेवल आहे. ज्यावेळी इथं ज्यावेळी इथं प्राईस आल्या त्यावेळी स्टॉक इथून वरती गेलेला आहे. तर वरती जात असताना काय केलं स्टॉकने इथं की 440चा एक सायकोलॉजी नंबर होता तो ब्रेक करत नव्हता इथं वरती जाताना. इथं हे जे लेवल आहे तो ब्रेक करत नव्हता. तर आज काय केलं या स्टॉकने की इथं ब्रेक केलेलं बघा, ते लेवल ब्रेक केल्या आणि त्याचबरोबर व्हॉल्यूम पण वाढलेला दिसतो इथं. 2 दिवस झालं कंटिन्यू व्हॉल्यूममध्ये वाढ व्हायला लागले. म्हणजे इथं ज्यावेळी इथं पण वाढला आहे आणि इथं पण व्हॉल्यूम वाढलेला आहे. इथं पण दिसतो व्हॉल्यूम आज वाढलेला आहे, त्याच्याबरोबर ब्रेकआउट पण चांगला दिलेला आहे. इथं ही जी रेंज आहे ही रेंज असते ना ब्रेक केलेली आहे, त्याचबरोबर याच्यात व्हॉल्यूम वाढलेला आहे. तर उद्या काय करू शकता की याच्यात की ज्यावेळी प्राईस आजचा हाय ब्रेक करेल त्यावेळी तुम्हाला त्याच्यामध्ये एंट्री घ्यायची आहे. आणि जो SL असणार आहे तो आजच्या कॅन्डलचा लो असणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो काय करायचं आहे. जी एंट्री राहणार आहे तुमची ती आजच्या कॅन्डलच्या हायला, म्हणजे काय प्राईस येते तुम्हाला 548ची पहिले प्राईस येते आणि जो तुमचा टार्गेट असणार 570 ते 580 फर्स्ट टार्गेट आहे तुमचा. जो SL राहणार आहे तो आजच्या कॅन्डलचा लो, आजच्या कॅन्डलचा लो तुमचा SL राहील. आणि जे टार्गेट दुसरं आहे ते तुमचं 700चं दुसरं टार्गेट आहे, 590चं आहे. 590 ते 500 600 रुपये तुमचं दुसरं सेकंड टार्गेट राहणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की एंट्री तुमच्या ह्या हायला होणार आणि जे तुमचं टार्गेट राहणार आहे पहिले तर इथं राहणार आहे 570 आणि जे सेकंड टार्गेट आहे तुमचं 590 ते 600 रुपये आणि तुमचा SL जो आहे तर ह्या कॅन्डलचा लो इथं तुमचा SL राहील.
ठीक आहे. तर असा हा मिंडा कॉर्पोरेशन म्हणून आहे स्टॉक. तर दुसरा जो स्टॉक आपण पिक केला आहे तो हाय रामको सिस्टम म्हणून हा आहे. तर ह्याला पण आपण पहिल्यांदा वीकली टाईम फ्रेमला बघूया की कसा आहे स्टॉक. वीकली टाईम फ्रेमला बघितलं तर हा पण स्टॉक बघा, एक इथं 450ची लेवल आहे, तो तो ब्रेक करत नव्हता कंटिन्यू, म्हणजे 2-3 वेळा त्यानं ब्रेक करायचा प्रयत्न केला पण इथं ब्रेक करू शकला नाही. इथं दिसेलच तुम्हाला, इथं एकदा केला आहे, इथं परत मागल्या वीकमध्ये त्यानं ब्रेक केलेला आहे. आणि त्याचबरोबर इथं त्यानं इथं दिसेल की तुम्हाला एक चांगला पॅटर्न पण बनवलं आहे इथं, असं पॅटर्न पण चांगला आहे. म्हणजे ह्याचा जो बॉटम आहे तो स्मॉल छोटा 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 होत चालला आहे, म्हणजे हे लेवल तो ब्रेक करत नव्हता. तर पाठीमागच्या वीकमध्ये त्यानं काय केलं की ते लेवल पण ब्रेक केलेलं आहे. तर इथं दिसतंय बघा, इथं दिसतंय की तुम्हाला लास्ट वीकमध्ये 450चा ब्रेक हाय केलेला आहे. आणि परत ना आता डेली टाईम फ्रेमला बघितलं तर इथं स्टॉकनं काय केलं की ब्रेकआउट आल्यानंतर की एक साईडवेज राहिलेला आहे. इथं ब्रेकआउट आला व्हॉल्यूम बरोबर, आणि ज्यावेळेस साईडवेजमध्ये इथं स्टॉक राहिला आहे त्यावेळी त्याच्यात व्हॉल्यूम पण थोडा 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 कमी व्हायला लागला आहे. तर एक इथं एक म्हणजे काय चान्स आहे की हा जो हाय आहे तो त्याने ब्रेक केलेला नाही. जो हाय आहे ना इथं ह्याचा हाय 524चा हाय आहे, जो लो आहे ह्याचा तो 470चा हा लो आहे, तो ब्रेक केलेला नाही त्यानं. तर ह्याच्यात एक पॉसिबिलिटी काय माहिती आहे का की हा जर हाय त्यानं ब्रेक केला परत एकदा, असा जो रेजिस्टन्स बनलेला आहे, हाय जो बनलेला आहे त्यानं जर ब्रेक केला तर ते ह्याच्यात एक चांगला व्हॉल्यूम येणार आहे. इथून व्हॉल्यूम येऊन चांगली चान्स आहे की स्टॉक कंटिन्यू वरती इथं असा जायला पाहिजे एक 2-3 दिवसात तरी. तर ह्याच्यात काय करू शकता तुम्ही की आता जो ह्याचा नेक्स्ट रेजिस्टन्स आहे वरती, तर इथं नेक्स्ट रेजिस्टन्स बघितला तर हा 560चा पहिला रेजिस्टन्स लागतो इथं, 560 ते 600चं टार्गेट राहील आपलं इथं. तर काय करायचं आहे तुम्हाला की त्यामुळं हा स्टॉक मी पिक केलेला आहे. तर आता उद्याच्याला तुम्ही काय करू शकता की ज्यावेळी उद्या किंवा ज्यावेळी परवा जो ह्याचा रेजिस्टन्स ब्रेक करेल, हा कन्सोलिडेशन ब्रेक करेल, म्हणजे आता एक 4-5 दिवस झाला कन्सोलिडेशनमध्ये त्यांनी आता इथं बघितलं आज थोडा ह्याच्यात व्हॉल्यूममध्ये पण गेन झालेला आहे. तर काय करायचं की ज्यावेळी हा हाय ब्रेक करेल त्यावेळी तुम्ही ह्याच्यात एंटर घेऊ शकताय. म्हणजे इथं बघितलं तर तुमची एंट्री कोणती प्राईस असणार आहे? ह्या प्राईसला, म्हणजे 523च्या वरती तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. तुमचं जे टार्गेट पहिलं आहे ते 560 ते 6, 550 ते 560चं पहिलं टार्गेट राहील. जो तुमचं SL आहे तो इथं ह्याच्या खाली लावू शकताय. ह्या कॅन्डलच्या खाली जर लावलं तर काही हरकत नाही. म्हणजे किती जातं, 490चं तुमचं SL राहील. जे पहिलं टार्गेट आहे ते 560 रुपयाचं आणि जे दुसरं टार्गेट आहे ते 600चं आहे. ऑलमोस्ट म्हणजे 14 ते 15%चं दुसरं टार्गेट येतं तुमचं. तर तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळी हा हाय ब्रेक होईल त्याच्या अगोदर याच्यात एक 5 मिनिटाची कॅन्डल तरी वर सस्टेन झाले पाहिजे आणि व्हॉल्यूम बरोबर त्याच्या नेक्स्ट कॅन्डलला तुम्ही एंट्री घेऊ शकता. जर तुमचा जर रिस्कनुसार, रिस्क मॅनेजमेंटनुसार जर तुमचं रिस्क थोडी जास्त असेल तर तुमचं SL इथं खाली पण लावू शकताय. म्हणजे थोडे शॉर्ट टर्म एक 15 दिवसाच्या नुसार तुम्ही इथं SL ठेवू शकताय. दोन स्टॉक मी पिक केलेले आहेत आणि ट्रेड घ्यायच्या अगोदर तुमचा ॲनालिसिस करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड घेऊ शकताय.